हाय हॅलो यूट्यूब फॅमिली, कशात सगळे? तर बऱ्याच दिवसापासून मला व्हिडिओ बनवायचा होता की बऱ्याच जणांची मला कमेंट आल्या होत्या की तुमचं चॅनल monitaize झालं किंवा नाही झालं. चॅनल तर माझं एका वर्षापूर्वीच monitaize झालेलं आहे, monitaize झालं. आणि दुसरा एक प्रश्न म्हणजे असा आहे की बऱ्याच जणांना असं वाटतं की जेव्हा आपण यूट्यूब चॅनल ओपन करतो तेव्हा आपण शॉर्ट्सपासून सुरुवात केली पाहिजे का लाँग व्हिडिओपासून सुरुवात केली पाहिजे. तर मला असं वाटतं की लाँग व्हिडिओमध्ये लवकर आपलं चॅनल ग्रो होत नाही आणि व्ह्यूजही एवढे काही फार जसे पाहिजे तसे काही येत नाही. त्याच्यामुळं मला असं वाटतं की ज्यांना ज्यांना यूट्यूबर बनायचं, ज्यांना आपलं अकाउंट ओपन करायचं आहे यूट्यूबवर, त्यांनी सगळ्यांनी माहिती आहे का शॉर्ट्सपासून सुरुवात करायला पाहिजे. सुरुवातीला आपला कोणताही कंटेंट आपण म्हणजे प्रत्येकाचा वेगवेगळा असतो. कोणी रेसिपीवर बनवतो, कुकिंगचं, कोणाचं फिरायचं वगैरे असलं तर अजून आपल्यामध्ये कोणते कोणते छंद वगैरे असतील त्याच्या बाबतीमध्ये आपण जेव्हा बनतो त्या कंटेंटवर व्हिडिओ बनवायचे, शॉर्ट्स बनवायचे. जेव्हा आपण शॉर्ट्स वगैरे बनवले तर स्टार्टिंगला आपले व्ह्यूज काय एवढं चॅनल ग्रो करत नाही, पण रेग्युलरली एकतरी व्हिडिओ आपण अपलोड करायचा यूट्यूबवर आणि व्हिडिओ एकतरी अपलोड केल्यानंतर हळूहळू हळूहळू आपलं चॅनल ग्रो होत जातं. ग्रो झाल्यानंतर एकदा आपलं चॅनल ग्रो झालं की काही प्रॉब्लेम जात नाही. की रेग्युलरली केल्यानंतर कसं आहे त्याच्यामध्ये वाढही होते आणि दुसरी गोष्ट म्हणजे कसं आपल्यालाही म्हणजे असं म्हणजे काहीतरी करण्याचं म्हणजे इंटरेस्ट येतो. सुरुवातीला असं बऱ्याच वेळेस माझ्या बाबतीमध्ये झालं होतं की व्ह्यूज खूप डाऊन येत होते. मग असं कधी कधी वाटायचं की आपण फालतू याच्यामध्ये वेळ घालवत आहे, आपल्याच्यानं काही होत नाही आणि मेन म्हणजे करून काही फायदाही नाही. पण पुन्हा असं कधी कधी म्हणजे असं वाटायचं आणि नंतर पुन्हा हाही विचार करायचा आपण दिवसभर घरी बसून तर असतो, म्हणजे घरी असतो, त्यातले 5-10 मिनटंही आपण व्हिडिओ अपलोड केला तर जेवढे व्ह्यूज आले तेवढे सही समजून घ्यायचं. मग असं करत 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 चांगले व्ह्यूजही आले, सबस्क्रायबरही वाढले आणि चॅनलचा ग्रोही झाला. स्टार्टिंगमध्ये 2-3 महिने, कोणाला 5-6 महिने, कोणाला एखादा वर्षही लागतो चॅनल monitaize होण्यासाठी. तर न काही काय म्हणतात ते होप न हरवता, एकदम नर्वस न होता रेग्युलरली व्हिडिओ अपलोड करत राहायचे. कसं असतं, एक ना एक दिवस आपल्या कष्टाचं फळ रेग्युलर डेफिनेटली मिळतंच. आणि दुसरी लाँग व्हिडिओ, जेव्हा आपलं चॅनल वगैरे ग्रो झालं की आपण तेव्हा लाँग व्हिडिओ टाकू शकतो. पण लाँग व्हिडिओमध्ये कसं होतं की आपलं एडिटिंग वगैरे एवढं काही जमत नाही. आणि मला पण मी लाँग व्हिडिओ टाकते, काही असला म्हणजे सणवार असला किंवा बड्डे वगैरे किंवा असं कुठं गेलं तर तेव्हा मी सणावाराचे लाँग व्हिडिओ अपलोड करते. त्यात मला काही एडिटिंग वगैरे जमत नाही, जशी जमते तशी मी अपलोड करण्याचा प्रयत्न करते. पण जास्त माझा फोकस जर म्हटलं तर शॉर्ट्सवर फोकस आहे. आणि दुसरा एक प्रश्न विचारला होता की तुम्ही कुठून आहात, तुमचं गाव कोणतं आहे. तर माझं माहेर म्हणसाल तर नांदेड, नांदेड जिल्ह्यामध्ये वाघी हे गाव माझं माहेर आहे. आणि मला दिलेलं आहे माझं सासर अकोला, तर मी अकोला इथं राहते. मिस्टर जॉब करतात अकोल्यामध्ये GMCमध्ये आणि मी हाऊसवाईफ आहे. माझं एज्युकेशन वगैरे म्हणसाल तर माझं D.Ed diploma आणि ग्रॅज्युएशन BA पूर्ण झालेलं आहे. नंतर मग लेकरं झाल्यानंतर मी घरीच असते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आजकाल लेकरांवरही लक्ष ठेवणं तेवढंच जरुरी आहे, त्यामुळे जॉबच्या वगैरे काही नाही. मग असं कुठंतरी मनामध्ये फील व्हायचं की आपण एवढं एज्युकेशन घेतलं, सगळं झालं, बाकीचे टायपिंगचे वगैरे MSCITचे जे कोर्स होते तेही पूर्ण केले आणि डिग्री डिप्लोमा घेऊनही आपण घरीच बसलेलो आहे. तेव्हा जेव्हा हा यूट्यूब पहिले टिकटॉकचा क्रेज होता, नंतर यूट्यूबचं आलं. आणि मग काही दिवसानंतर जेव्हा माझी फर्स्ट म्हणजे पहिली मुलगी झाली होती तेव्हा काही एवढं काही माहिती नव्हतं. आणि माहितीही जरी करता असलं तरी विषय कसा होता, आपण करायला जाऊ, घरचे सपोर्ट करतील की नाही, घरचे काय बोलतील, पुन्हा नातेवाईक काय बोलतील, आजूबाजूचे काय बोलतील, हा विचार डोक्यामध्ये असतो, घुमत असतो. नंतर मी माझी दुसरी मुलगी झाल्यानंतर मग तिचा फर्स्ट मंथ केला तेव्हापासून मी व्हिडिओ बनवायला सुरू केलं. नंतर 5-6 महिने पुन्हा स्टॉप घेतला होता, काही व्हिडिओ काही टाकत नव्हते मी ना. मग नंतर पुन्हा 5-6 महिने जून जुलैमध्ये डिसेंबरमध्ये सुरू केलं होतं मी चॅनल ओपन केलं होतं. आणि नंतर पुन्हा मग मी जुलैपासून मी व्हिडिओ अपलोड करणं रेग्युलरली सुरू केलं. मी रोज न चुकता अपलोड व्हिडिओ करते, व्ह्यूज येवो किंवा न येवो, कसं म्हणतात ना, प्रयत्न करता आले की ॲटोमॅटिकली फळ हे येत राहतंच. मग हां ना, काय एज्युकेशनचा विषय सुरू होता. एज्युकेशन वगैरे तर सगळं झालेलं होतं. पहिले जेव्हा शाळेमध्ये होतो खूप क्रेज होती की आपण चांगलं शिकलं पाहिजे, गव्हर्नमेंट जॉबला लागलं पाहिजे, काहीतरी स्वतःच्या पायावर स्टँड झालं पाहिजे. पण कसं म्हणतात ना, परिस्थिती येत जाते तोपर्यंत आपल्या लाईफमध्ये बरेच चेंजेस होतात किंवा त्याच्यामुळं काही झालं नाही. नंतर जेव्हा मुलं झाले तेव्हा मिस्टरांनी सांगितलं की नाही, आता त्यांच्याकडे फोकस कर, कारण की लेकरांना ट्युशन वगैरे बाहेर लावतो आपण आणि आजकाल मुलांवरही लक्ष ठेवणं खूप जरुरी आहे. पहिले मिस्टरांच्या मुंबईला होती ते 7 वर्ष लग्न झाल्यानंतर 2016मध्ये आमचं लग्न झालं. तर 2016मध्ये लग्न झाल्यानंतर मिस्टर मुंबईला होते, मी अकोल्यामध्ये फॅमिलीसोबत राहत होते, सासरे आणि सासूसोबत. आणि नंतर 7 वर्षांनंतर जेव्हा दुसरी मुलगी माझी झाली, त्यांची मार्चमध्ये इकडं अकोल्यामध्ये ट्रान्सफर झाली. म्हणजे मी 7 वर्ष मी सासरी होते आणि ते मुंबईला. मग ते येणं जाणं अपडाऊन वगैरे करायचं. मग कुठं अभ्यासामध्ये मन म्हटलं का आपलं एवढं कॉन्सन्ट्रेशन नाही लागायचं, नवीन असल्यामुळे वातावरण नवीन, एक तर मी गावाकडे राहिलेली होते आणि नंतर एकदम आपण शहरामध्ये येऊन राहतो तर बऱ्याच गोष्टी म्हणजे वेगळ्या होतात. आता काही नाही, आता फायनली मी ना यूट्यूब सुरू केलं आणि चॅनल monitaize झालं. आणि जेव्हा मी चॅनल monitaize झाल्यानंतर आता 100K subscriber लवकरच पूर्ण होतील, तर तुम्ही सगळे मला सपोर्ट करा असं माझ्या मनापासून इच्छा आहे की लवकरात लवकर दिवाळीपर्यंत 100K subscriber पूर्ण हो. आता काय माहिती, आता यूट्यूब फॅमिलीवर आणि व्ह्यूजवर डिपेंड आहे, आपल्या कंटेंटवरही डिपेंड आहे. जो कंटेंट मी रेग्युलरली टाकते, कॉमेडी वगैरे आणि मोटिवेशनल वगैरे, तर जसं वाटतं तसं करते. आपल्याला जसं येतं तसं करण्याचा प्रयत्न करू. समोर आपलं नशीब आणि आपले काय म्हणतात ते जे पाहणाऱ्यावर डिपेंड आहे, काय होतं काय नाही ते. तरी पण सांगायला असं वाटतं की खरंच ज्यांची इच्छा आहे ना, बिनधास्त यूट्यूब चॅनल ओपन करा, शॉर्ट्स वगैरे बनवत जा, आपल्यामधली जी क्रिएटिव्हिटी ते करा. आणि सगळ्यात मेन मनाला समाधान असतं, आपण काहीतरी करतो, पेमेंट 1 रुपये येऊ का 2 रुपये येऊ, तो स्वतःच्या कष्टाची असते आणि खूप चांगलं फिलिंग वाटतं की आपण काहीतरी करतो. जेव्हा आपण मोबाईल ओपन करतो, दुसऱ्यांचे व्हिडिओ पाहतो, तो जेव्हा स्वतःची आपल्याही व्हिडिओ यूट्यूबवर आहे, कोणीतरी पाहते आपले नातेवाईक, कोणीतरी नवीन नवीन सगळ्याला ट्रोल केलं जातं, काहीतरी व्हिडिओ करते, काहीतरी वेगळं करते, काहीतरी हे करते. पण जेव्हा आपण ग्रो करतो, जेव्हा सक्सेस होतो ना, तेच लोक येऊन म्हणतात वा वा खूप चांगलं केलेलं आहे, खूप मस्त करत आहे, अशीच करत राहा, हे करत. त्यामुळे कोण काय बोलतं आणि कोण काय नाही बोलत त्याच्याकडे न विचार करता आपल्या मनाला काय वाटतं आणि आपलं मन काय म्हणतं ना त्याच्याकडं. जेव्हा आपण एखादी चांगली गोष्ट करतो त्याला 10 लोकं वाईट नावं ठेवणारे असतात. त्या चुकीची गोष्ट करा, चुकीच्या गोष्टीला कोणीही सपोर्ट करत म्हणजे लवकर म्हणत नाही की चुकीचं करत आहे. त्यामुळे आपलं मन काय म्हणतं ना, त्या मनावर डिपेंड करून आपण आपले जे काम करत आहोत ते रेग्युलरली करत राहा. मला तर हेच गोष्ट वाटते. मला बऱ्याच जणांना ट्रोल केलं होतं, बऱ्याच जणांना नावं ठेवले होते, तू हे करते, ते करते, असं काही करते. मला बिलकुल काही तसं वाटत नाही. मला वाटलं आणि सगळ्यात मी ह्याच्यामध्ये व्हिडिओ करण्यामध्ये माझ्या बाबांचा फुल सपोर्ट होता. तुला आवडतं तू कर, दुसऱ्यांचे व्हिडिओ पाहतो, स्वतःचे व्हिडिओ पाहायला काय हरकत आहे. तर तेव्हापासून मी करते. माझ्या मिस्टरांचा सपोर्ट आहे. फक्त त्यांना व्हिडिओमध्ये वगैरे यायला आवडत नाही. ते म्हणतात तुला करायचं तुझ्या मुलींसोबत, तू स्वतःचा कितीही व्हिडिओ कर, कसेही कर, तुला आवडतं तू बिंदास कर, पण माझ्यासोबत करू नको. मग त्यांना आवडत नाही, एवढं काय मी इन्व्हॉल्व करत नाही. कधी मध्ये व्हिडिओमध्ये असतात काही बड्डे वगैरे ॲनिव्हर्सरी जे असलं त्याच्यामध्ये जेव्हा आपण फोटो किंवा व्हिडिओ घेतो तेव्हा ते असतात, पण असं नॉर्मली त्यांना व्हिडिओमध्ये यायला अजिबात आवडत नाही. तर माझी सगळ्यांना एवढीच रिक्वेस्ट आहे की सगळे कमेंट्स करत जा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि चॅनलला काय म्हणतात ते सगळ्यांनी सपोर्ट करा. तुमचा असाच सपोर्ट माझ्या चॅनलला असू द्या. लवकरात लवकर 100K पूर्ण होईल हीच माझी इच्छा आहे. आणि तुमच्या सगळ्यांचे यूट्यूब फॅमिलीचे मनापासून धन्यवाद की तुम्ही व्हिडिओ पाहता. आतापर्यंत जसं सपोर्ट केला तसा पुढेही करत राहा. आणि माझंही कुठेतरी स्वप्न होतं की आपण काहीतरी कमवलं पाहिजे, आपली अर्निंग काहीतरी आपल्या अकाउंटमध्ये आली पाहिजे. ते पॉसिबल झालेले आहे तुमच्यामुळं. तर खरंच खूप धन्यवाद. आणि सगळ्यात माझ्या मैत्रिणी, ताई, कोणी जे काय त्यांना माझी मनापासून विनंती आहे की तुम्ही यूट्यूब चॅनल ओपन करता तर बिनधास्त करा आणि व्हिडिओ रोज टाकत जा. कोण काय जसं तुम्हाला जमतं, जसं तुम्हाला येतं तसं करत जा. कोणीतरी खूप वेगळं करत आहे, खूप क्रिएटिव्हिटी आहे आपल्यामध्ये, ते नाही हे विचार करून कधीच मागे नका राहू. जे येतं, जे आहे ते हे आपलं प्रेझेंट करा. कोण कसं करतं, कोण कसं नाही करत याचा अजिबात विचार करू नका. कारण चांगले पाहणारे असतात आणि वाईटही पाहणारे खूप असतात. आणि विषय की आपल्या कर्म, आपल्या कष्टाचं फळ आपल्याला डेफिनेटली एक ना एक दिवस भेटतंच. धन्यवाद. असेच व्हिडिओ पाहत राहा.